तो आहे made in India K D M भारतचा चार्जर, एका कनेक्टेड जगाला सशक्त बनवणारा चार्जर, जो उज्ज्वल भविष्याला अनलॉक करेल. मोबाईल कोणताही असो, चार्जर एकच, जो आपल्या भारतामध्ये बनवला आहे आणि आपल्या मोबाईलला सुरक्षित आणि लवकर चार्ज करतो.
देंगे इस पे
केडीएम मोबाईल चार्जर हा फक्त आपल्या मोबाईलचा चार्जर नाही, तर भारताच्या इकॉनॉमीचा पण चार्जर आहे. आम्हाला गर्व आहे की केडीएम भारताच्या विकास यात्रेचा भागीदार आहे. केडीएम चार्जर्स फक्त मेड इन इंडिया नाही, तर डिझाईन इन इंडिया पण आहे, जो भारताच्या क्लायमॅटिक कंडिशनला लक्षात घेऊन तयार करण्यात आला आहे. प्रत्येक शॉप केडीएम, प्रत्येक घर केडीएम, आमचं विजन.
अधिनायक जय हे
विकसित भारताचे स्वप्न होईल साकार, कारण आता असेल प्रत्येक घरात केडीएम भारताचा चार्जर.
मेरा देश पहले।